दीर आता बोंबलत गेला बारामतीला. आ आणि बाजरीचं सॉंग करून मी आजारी पडली की बाजरी खोडायचे, बाजरी खोडायचे. आणि आता बारामतीला जर गेल्यावर बाजरी खोडायची नाही काय? आता पाखरं खात नाही ती काय? पाऊस पाणी येत नाही का परत? आ किती काम करायचं, काय नाटकं करायची, मला काडीचं सकट पटत नाही. मी म्हणते आपले आजारे आजारे गप बसा, कुठं यांच्या नादी लागाव, तरी मुदामूनच करते ती. आ बायको बी नुसती टमाटमा बोलते. आज कशी गेली जनावर घेऊन, तेव्हाच कळतं माणसाला कामाची चीज. आ नवरा गेला बोंबलत फिरून, आज तिला बागच आहे जनावर घेऊन जायला. आ नवऱ्याने सांगितलं असतं भावाला, जा मी जायचं इथं जनावर घेऊन, तर भाव गेला असतं की मनानं. आ तिला म्हणतोय, म्हणते रे थांब अगं मी जातो. नाही माझी मी जाते, नाही माझी मी जाते. एवढी टावीट आहे मला माहिती आहे की एक दिवस जनावर राखली की दुसऱ्या दिवशी तोंड काढशील, आजारी पडशील, लगेच दवाखान्यात तुला ऍडमिट करावं लागेल नेऊन. असलं तुझं क्वांग मला माहित नाही ते. आ थोडंसं काम केलं की ए लय झालं मला, आज मी आजारी पडली, लय काम बसलं, लय काम पडलं मला, अशी करतीस. नुसती जनावर घेऊन गेली तर हे करायला लागलीस. हा आणि मला म्हणते ही कोण करते, ही करते, बाया लावाय पैसे कुठनं आणायचं. जा की कामाला आणि त्या बायांचं पैसे दे परत. आ कुठं जायचं म्हणजे? म्हणते अजून ही आजारी पडली नाही, सॉंग करते, हाटेलातनी खाते. हा ही म्हणते का काम करून मी ही करते. ए बाया मी काम करत नाही, मला काय नडलं नाही, काम कर नाही तर बस तिकडं. तू रात्रभर दिवसभर बी काम कर, दिवसा जनावर राख, रात्रीची बाजरी खोड आणि नवऱ्याला फिरायला लाव, मला काय घेणं देणं नाही. कारण तुमच्या दोघांच्या नवरा बायकोत आपण काय बोलायचं नाही. तुम्हाला काय वाटेल ते तुमच्या मनाने, दोघा नवरा बायकोच्या मनाने करा. आणि माझ्या मला मनाला काय वाटेल ती माझी मी करेल. माझ्या मला कळतंय काय करायचं, बसायचं का काय करायचं. हा तर जनावर घेऊन गेली घरी, एक कामच आहे की का बसते इथं मी? हा आज यायच्या लक्ष्मी फरशी ही पुसावं लागतेच की. हा का नाही पुसायचं तिला? पुसावं लागते, स्वच्छता ठेवावं लागते. हा लाडू केलं तर म्या लाडू केलं, लाडू केलं, बांधू लागितलं, शेव हेच करू लागितलीच की. म्हैस हिंडवायची का ठेवायची तिला? हा दारात बांधून मग रात्री बोंबलत बसावं लागलं असतं बादली घेऊन बिना दुधाचं. हा मला म्हणती जनावराकडे गेली म्हैशीला हिंडवायला न शेव पाड लागितली नाही, मला लाडू करू लागित नाही. अगं बाया तो केलं ते का माझ्या उपकार केला? मी एक लाडू सकट खात नाही गाय तुझा. माझ्या मी आधीच नरड्यानं घशानं बसली आणि कुठं तुझा लाडू खात बसू मी? हा केलं लेकरा बाळासाठी सण सुद्धा आहे म्हणून आपलं गप बसते, तर ही मुद्दा म्हणूनच उड्याच मारती या, म्या केल्या म्या केल्या. रात्री मी लाट्या लाटून दिल्या तरी मला म्हणती एक अशीच लाटली, एक तशीच लाटली. हिला लय येतं मला माहितीये की. आ एकटीला का उरकायचं म्हणून मी करू लागते हिला, तर मग हिला येतंय काय मला म्हणते. हिला आता जणू लय यायचं या. हा कना कना करायचे या. मला माहितीये किती करतील किती नाही ती. तू गेली आता जनावर घेऊन. एक जनावर एका माणसाला सारखी राखली नाही की नाही, त्या माणसाला पहिल्यांदा जनावर दमवते ही मला माहिती. हिला आज दमवणार ना आली की तोंड पाडूनच येणार. लय जनावर फाडायला ही का, मला लय दमवलं अशी करणार ती एका दिवसातच. बघा की नवऱ्याला फोन लावून तिकडं मला जनावर ऐक नाही ती म्हणून बोंबलत बसेल. तीर म्हणतोय जातो मी तर जाऊन द्यायचं. हा लय म्हणते ती की कुराची असली आणि घेऊन गेलीच. मी उगा कशाला ह्यांचं टेन्शन घेते म्हणून गप बसते, तर ही मुद्दा म्हणूनच करते रिया. मी म्हणते आपलं सण सुद्धा आहे म्हणून गप बसायचं या. हा आता करंज्या झाल्या त्या, कापण्या झाल्या त्या. हा मस्त बाजार ही आणलाय, पण करायचं काय? हा भांडी कुंडी घासायची, परत अजून लक्ष्मीचा दिवस मावताना लक्ष्मी दिवस मावळायच्या आतच घ्यावं लागते लक्ष्मी घरात. हा आता ही कवा येते, 7ला घेऊन येते का 5ला येते काय, हिच्या मनाची छर फिरली तशी. गेले मस्त 11च्या आधी जनावर घेऊन, पण काय माहिती तिच्या मनाचा या. तिला घरी लवकर यायचं की ती उशीरपर्यंत बसील तिथंच, आणि आली म्हणजे येईल लवकर, तिच्या मनाचं आहे, आपल्याला काय म्हणून गो टेन्शन घ्यायचं नाही. हा मग ती माझ्या आईबापाला बोलवते, ती तिच्या आईबापाला बोलवते ती का? हा माझा आईबाप का रिकाम आहे का म्हणते. अगं रिकाम नाही तर सगळ्याला काम आहे, माझ्या आईबापाला काम आहे, तुझ्या आईबापाला काम आहे. हा त्यांना रान नाही म्हणून ती करून खाते ती की. मी तुझ्या आईबापाला बोलवा अशी म्हणली नाही, तुझाच नवरा फोन लावला का फोन लावला का करत होता, आणि मी तुझ्या आईबापाला बोलवा अशी एकदा बी म्हणली नाही. कळलं का? तुला काय वाटतं हिचा आईबाप येत नाही तर माझ्या आईबापाला बोलवते तीन? हा नको बोलवू, मी काय बोलवा म्हणून ही करत नाही बाया. 4 बाया लावा लावा म्हणती आपली, 4 लावा नाही तर 5 बाया लावा, पण कामाला लावा, मी काम करू लागणार नाही म्हणलं. हा मग ती दुकान करे काय न काय हाय काय मुद्दामून करतीन. अगं ज्याला दुखतं त्यालाच कळतं, तुला काय आपलं. हा निस्ती मटा मटा बोलाय हाय तेवढी. लय कामाचे तर कर ना तुझी तू बाजरी खुड, रात्रभर खुड, झोपू नको.
सकाळची जनावर राख, रात्रीची बाजरी खोड, मला काय घेणं देणं नाही. मस्त कामाची आहे, मला माहिती आहे की तू 2 दिवस काम करशील, तिसऱ्या दिवशी तुला दवाखान्याला न्यावं लागल. कुठं मी यांच्या नादी लागायचं म्हणून ग बसते तर ही मुदामूनच. आता बारामतीला जायची काय गरज आहे का मी म्हणते? हा, आपली आता बाजरी खुडाय आली, दुसऱ्याला ज्ञान शिकवते ती आणि बचकनी शान खाते ती. मला म्हणते ती ही मुदामून करते, हिला बाजरी खुडायची नाही, मी इकिलन बाजरी निहून. इकणार तुम्ही अजून बाजरीच खुडली नाही, फिरताय गाव ह्याचं गाव त्याचं गाव, आणि तुम्ही कवा बाजरी खुडायचं आणि कवा इकाय जायचं? हा भाऊजी, एवढं सॉंग करायचं नाही. माणसाचं आजारी असते तरी म्हणायचं हाटेलात खाती या, तुम्ही तर फिरून जाऊन हाटेलात खाताय. हा, फिरायला जायची काही गरज आहे का हाटेलात खायसाठी एवढ्या लांब? ती बारामती जवळ का काय? घेतले बुलेट की माणसं कुठं बी पैसा लय म्हणून उगं हे करायचं. हा, बाजरी खुडायला बायासनी पैसा होईल, एवढं होईल, ह्यासनी नुसती बुद्धीच नाही टकुरीला. मी म्हणते काय ह्यांच्या नादी लागू का नाही लागू, उग थोडं बोलूस तर बाय एवढी बाडा बाडा करते की एक शब्द आपण बोलला की तिनं 10 वाढवलेलं आहेच. हा, निसतं निसतं वैताग आणला या. आयतं खातीयान, मी हाता केलेलं खातीयान. ए बाया, तुझ्या तूच कर आणि तुझ्या तूच खा, मला काय घेणं देणं नाही. हं? मला सफरचंद केळं खाल्लेली सकट ही काढती या. हिला सफरचंद घातली न ही केली न. तू बी आजारी पडली होती, तुला बी घातलीच होती की सफरचंद. हा, तुझ्या नवऱ्यानं नव्हती घातली? तुझ्या नवऱ्यानं भाकरी कालवूनच तुला नुसतं घातलं होतं काय की खा खा बाय म्हणून. मस्त सफरचंद ही घातलं की खाल्लं तरी खाल्लं म्हणावं माणसानं. हा, लय खोटं बोलून मला म्हणते हिला काय झालं भाकरी कालवण खायला आणि हे झालं न. मी आपलं आजार आहे म्हणून मी शब्द बोलत नव्हती. मस्त या टकुरीत येत होतं, हितपर्यंत यायचं पण हितनं बोलू वाटत नव्हतं. आता जरा बरं वाटायला लागलंय म्हणून ही करती या. हा, काल सलाईन लावाय बोलवलं तर पण मी गेली नाही. ही बाय सारखी कालवा करते, पैसा गेला आणि पैसा गेला. ही आजारी पडू द्या की, हिला घरातनं बाहेरच काढून देत नाही आता. हा, मी हिला बघते आता, हिनं लय मला हे केलंय ना, सारखी दवाखान्यात जातीन दवाखान्यात. तू बी आजारी पडल्या तुला बी मी अशीच करते. हा, तुला दवती मग माझा इंगा. आता नाही काय बोलत, पण तू आजारी पडल्यावर मीच बघती तुला. भाकरी कालवणच तुला खायला होती, सफरचंद नाही काय सकट नाही तुला खायला लावत. हा, दुसऱ्याला खायला घातलेलं तू ही करतीयच. हिला घातलं सफरचंद येईन, नवऱ्याला किती माया येतीन. तुझ्या नवऱ्याला तुझी माया येत नव्हती काय? हा.